सकाळी ना छान असं मिसळपाव बनवण्याचा बेत केला होता, कारण आज आईला आईच्या घरी पण जायचं होतं. आणि जेव्हा माझ्या घरी आई आली होती तेव्हा मी अशी बोलली होती की एक दिवस ना आपण छान असं मिसळपाव बनवूया. पण मग आजच आईला म्हणजे 2 दिवसासाठीच आली होती आई, तर आजच आईला निघायचं पण होतं. म्हटलं आज जर आपण बनवलं नाही तर मनामध्ये तीच रुखरुख राहून जाईल की आपल्या घरी म्हणजे आई येऊन पण गेली आणि आपण मिसळपाव पण नाही बनवली. म्हटलं चला आज सकाळीच मी उठून छान फ्रेश ब्रेड पण घेऊन आली होती. पण मिसळ बनवण्यासाठी आधी काहीच प्लॅनिंग केलं नसल्यामुळे ना, म्हणजे मटकी म्हणा चणे म्हणा हे काहीच नव्हते. मग हे ते पण मी बाहेरूनच घेऊन आले आणि घरीच छान असं मिसळपाव बनवली. आणि घरी बनवलं ना तर दिवसभर छान मनसोक्त खाऊ पण शकतो आणि दिवसभर मस्त पोट भरून राहतं. नंतर देवालासुद्धा याचाच नैवेद्य दाखवला, कारण आज दुसरं काही असं बनवलं नव्हतं. आणि नंतर आम्ही निघालो आईला बसस्टॉपवरती सोडवायला. तर तिथे ना प्रचंड प्रमाणात गर्दी होती आणि मग एक बस होती, त्याच्यामध्ये लास्टची सीट आईला मिळाली. सयू आईला म्हणजे बघून एवढी रडत होती ना की मलासुद्धा जायचं आहे आजीसोबत असं. तिला कसं बसं समजवलं आणि घरी निघून आलो. कारण घरी आल्यावर तर मला अजिबातच करमत नव्हतं, कारण कसं म्हणजे दिवसभर आईशी बडबड बडबड इथले तिकडच्या गोष्टी वगैरे, तर एकदमच असं म्हणजे नाही का असं हरवल्यासारखं होत होतं. आणि सयूला पण आई असं इकडे तिकडे फिरवायची ना, तर मग तिला पण आज चिडचिड व्हायची, म्हणजे घरात घरात राहून. म्हटलं चला आज दिवसभर कुठलंच काम नाही केलं, पण मग संध्याकाळच्या वेळेला थोडंसं क्लिनिंगचं काम काढलं होतं. कारण हे जे डबे आहे ना याच्याला म्हणजे आता रॅकवरती मी असे ठेवलेले आहे, तर मग सयूचा आता हात पुरायला लागला आहे. मग याच्यातलं सामान त्याच्यात, त्याच्यातलं सामान याच्यात सगळं मिक्स करून ठेवलं होतं. म्हटलं चल ते आवरायला घेते. एवढा सगळं त्याच्यामध्ये एक्स्ट्राच्या पन्न्या म्हणा किंवा मग असा कचरा म्हणू शकतो, हे एवढं सगळं निघालं होतं. आणि एकदा क्लिनिंगचे कामं काढले की मग मला सगळंच क्लीन करावंसं वाटतं, म्हणून मग फ्रीज पण काढला होता, कारण फ्रीजमध्ये पण इकडचं तिकडे असं भरपूर सामान झालं होतं. आणि फ्रीज नेहमी ना बटन ऑफ करूनच मी क्लीन वगैरे करते, कारण मला खूप जास्त भीती वाटते त्याची. त्याच्यानंतर मग व्यवस्थित असं सेट करून ठेवला, जास्त काही असं सामान ठेवलं नव्हतं मी, कारण आता म्हणजे भाजीपाला वगैरे पण भरायचं बाकी होता. आणि हे जे गेटमध्ये आहे ना, हे असं मी वरचा जो कप्पा आहे तो थोडासा रिकामा ठेवला, म्हणजे जेणेकरून अर्जंटमध्ये काहीच ठेवायचं असेल तर मग तिथे बरं पडतं थोडं ठेवायला, जागा पण राहते. आणि नंतर मग आपलं किचन ओटा क्लीन करायला घेतला आणि असं संपवलं आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा प्लीज. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.